हॅलो फ्रेंड्स, आज मी स्वतःसाठी काहीतरी मोठं गिफ्ट घेतलेलं आहे आणि ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. हे गिफ्ट ना पाच हजाराचं आहे, परंतु सध्या फ्लिपकार्टवर सेल चालू होतं, त्याच्यामुळे मला हे गिफ्ट फक्त पंधराशे रुपयाचं मिळालेलं आहे. अशा पद्धतीची तुम्हाला स्टिक येतात. आता तुम्हाला विचार पडला असेल की हे गिफ्ट आहे काय. हे गिफ्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे आणि खूप दिवसाची मी याची वाट बघत होती की कधी याची प्राईस कमी होते आणि कधी हे मी घेतो. तर फायनली आता मी घेतलेलं आहे. हे आहे फ्लोअर मेटलचा लॅम्प आणि अशा पद्धतीने तुम्हाला लाकडाचे सुद्धा लॅम्प तिथं मिळणार आहे, कारण सध्या फ्लिपकार्टवर खूप भारी सेल चालू आहे आणि मला याच्यावर सदुसष्ट टक्के ऑफ होऊन मिळालेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा सेट करायचा आहे. याच्यासोबत खूप छान असा तुम्हाला लॅम्प येतो आणि प्लस त्याच्यात लाईट येतो. तुमच्या हॉलच्या डेकोरेशनसाठी, गॅलरीच्या डेकोरेशनसाठी, व्हिडिओ क्रिएटर असाल त्यांना, आणि विशेष म्हणजे तुमच्या इथं पार्लर असेल किंवा बुटीक असेल तर व्हिडिओ क्रिएटरसाठी खूप छान असा लॅम्प आहे. तेव्हा नक्कीच खरेदी करा. फॉलो करून कमेंट बॉक्समध्ये पीपी टाईप करा, मी डायरेक्ट तुम्हाला लिंक देणार आहे. फेसबुकला जर बघत असाल तर कमेंट बॉक्स चेक करा आणि फ्लिपकार्टवर महाधमाका सेल चालू आहे, त्या संधीचा फायदा घ्या. तर चला पटापट सांगा तुम्हाला गिफ्ट कसं वाटणार. भेटूया नेक्स्ट.